नमस्कार मंडळी, मी Ganesh Jadhav पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आमचा भन्नाट प्लॅन आहे, आज करणार आहोत आम्ही चिकन पार्टी. तर सकाळी मस्त आम्ही क्रिकेट खेळलो दोन तीन तास आणि त्याच्यानंतर मग प्लॅन केलं की काहीतरी आज बनवूया. तर खास आम्ही जंगलात जाणार होतो रानामध्ये जेवण बनवायला, पण जरा टाईम जास्ती झाला म्हणून आता इकडेच बनवतोय. इकडे आहे राहुल, रवी वगैरे बसले तिकडे. तर
ते दोन आण ना, एक निला आहे, मग तीन थंडा होतील ते.
पब्लिक जास्त वाढली. जास्त
किती झाले, किती कॉन्ट्रीब्युशन किती झाला बघ पटकन.
टोपी सांग पटकन. किती किती नऊशे घेतले का
कॅली कॅल्शी काय
आठ नऊ
सागऱ्या?
दहा.
आता मी तुझ्याकडे किती हजार रुपये आण?
हा आता हजार.
हजार आहेत ना, हजार मध्ये बसवायचं आहे ना आता.
त्याचं पकडला नाही तर त्याचे काय आहेत का ना बघा ताव.
हजार झाले का?
सागऱ्याचं पकडलं ना, आहेत ना की समजा
आहेत ना. हा मग
हजार.
हजार आहेत ना. निल्याचं सोडून ना, निला थंडा आणणार आहे समजा आपलं आपल्याकडे हजार रुपये आण.
ओय, एकाला हेरकावला भूषण बाईंनी.
दोनशे वीस किंवा दोनशे तीस असेल काय ते. ग्लासचा पॅकेट घे ना, बाकीचं ब्रेड घे ना, बाकीचं इकडे तेल तेल आता घ्या लागेल.
मला या बॅटी नाही आवडते. आरके बॅट जर आवडली फटका परत लागतं तिच्या.
किती पैसे उरतात का काय, कसं काय, तेल मिळालं नाही परत.
या फटका लागतं का नाही काय माहिती, घेतलं नाही मी.
त्यांचे पैसे उरवा, बाकीचं त्यांच्या तेल.
जरा.
आता त्या माझ्यासाठी ना तुझ्यासाठी ना त्याच्यासाठी.
काय काय आणलंय इकडे सगळं?
हाय गाईस.
या इकडे चिकन आणलं इकडे बघा.
ड्रायव्हर मी मला पण नाही का मी आणला सर्व काय सामान.
आणि इकडे यश यश चिकन घेऊन आलाय नाक्यावरून. किती आणलाय किती आणलाय रे?
नाही तीन किलो आणलाय, तीन किलो.
तीन किलो.
समोर समोर
बटाटे कांदे यश पटापट कापून घेतोय. एकदम एक्सपर्ट आहे तो कांदा कापण्यामध्ये.
हाव नाही सर,
हा मोठावाला चालेल ना त्याच्यामध्ये होईल ना?
यो घ्या ना. हा तीन किलो आहे ना.
किती किलो आहे? तीन किलो ना?
हा
तीन किलो होईल त्याच्यामध्ये वाटतं.
त्याच्यामध्ये पण
हां असं आहे का? डीजे तर माती लावतोय टोपाला, टोप काल पडू नये म्हणून, कारण खाली टोप जे आहे ते कालं होते म्हणून माती लावायला लागलाय. यश रडायला लागला बघा, कांदे कापता कापता त्याच्या डोळ्याला पाणी आला बिचाराने. एवढं कापलं बघा, हे बघा किती एवढा कांदा कापला. हे बटाटे झालेत कापून आणि आता टॅमॅटो कापतोय आणि कांदे कापता कापता रडतोय पण.
ए यो कोणता लाल मसाला आहे ना? यो लाल मसाला यो पाहू का?
स्पीड बघा कधी भाई. हा एक एक नंबर, क्या बात है. कटिंगचे स्पीड बघा यशचं. कॅटरेसमध्ये कामाला होता का रे?
नाही.
नाही. डीजे टॅमॅटो टाकतोय आता, कांदा टॅमॅटो आणि टोप ठेवलाय शेगडीवर आणि भाजी बनवतोय विनोद डीजे. वीस वर्षाचा अनुभव चिकनची भाजी बनवायचा. <laughs> एकदम खास रस्सेवाली का सुकी कशी बस बनवशील?
रस्सा थोडीशी ग्रेव्ही
रस्सावाली ग्रेव्ही भाजी बनवणार आहे डीजे.
ग्रेव्हीमध्ये थोडी.
इकडे हळद आहे, इकडे नमक आहे, बाकीचे सर्व साहित्य घेतले. इकडे गरम मसाला, चिकन मसाला वगैरे घेतलाय. तर आज स्वतः डीजे भाजी बनवणार चिकनची. खरं म्हणजे रानात जाणार होतो पण उशीर झाला म्हणून आता घरीच बनवतोय. हळद टाकले, आता थोडंसं नमक टाकतोय डीजे. आणि कलर कसला आलाय बघा, वास तर सुटलाय आता घमघमीत. सागर कटिंग करतो मिरची
इथून ये ना जवळ.
येतो ना,
तेवढ्यात मिरच्या
मिरच्या आहेत पण
किती मसाला पण टाकलाय खरा, कसा काय चिकट आहे काय आहे
नको हे हा.
आता ढवळून घेतो आणि मस्त बनवतो चिकन फ्राय, ग्रेव्ही चिकन. असले मनी म्याव, तिला पण चिकनचा लागलाय वास आणि सारखी तोंड वाजते, चिकन खायला मागते. ए उठ रे, चल उठ, अख्खा दिवस नुसतं झोपत असतो, उठ चल लवकर चल. तर ही सगळी आपल्या इकडे बसले गँग, सगळे भाजीची तयारी वाट बघतात. भाजी ठेवलंय आता चुलीवर. पुढे राहुल बसलाय, त्याला पण चिकनची चट लागले, कधी एकदाची भाजी होते आणि जातोय चौकार षटकार मारायला. इकडे बसलाय प्रमोद मास्टर ब्लास्टर, चौकार षटकार मारायला सध्या तयार आहे. आणि हा आहे संदीप सेठचा नवीन बंगला. हा बघा, हा इकडे वरती पण टाकलाय स्लॅब असे. हा दुसरा मजला आहे आणि हा खालचा मजला. मोठा बंगला बांधलाय संदीप सेठने आपल्या, मोठं प्लॅन केलंय त्यांनी. या वर्षी बहुतेक येत्या दोन तीन महिन्यात उद्घाटन होईल. आणि गोले खायला सर्वांची गर्दी झाली. गर्दी बघा किती गाळ आहे गोले खायला.
एकावर एक फ्री का भैयाजी?
मॅगी.
आज का दिन मकर संक्रांत का शुभ मुहूर्त है.
मना रहे हो कल ही था ये बता.
हा, एकावर एक फ्री देऊन टाक.
शंभर मला सांगलाय.
हे बघा कसे लावण्या गोला खाते. बघ हसते बघ कसे. इकडे बघ, कोणता फ्लेवर घेतलाय दाखव.
इकून इकून
इकडे बघ, इकडे बघ.
इकडं ना.
बड्डे कोणाचा होता का?
इथं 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 दाखव, चेहरा दाखव जरा एकदा.
हा, बड्डे कोणाचा होता? इकडे बघ, इकडे बघ, हे बघ कशी खायला लागले बघ.
ही बघ. किती खा लागलं ही बघ.
हा, फ्लेवर बघा कोणता घेतलाय बघ, ब्ल्यू कलर.
अरे.
लय भारी, लय भारी येलो फ्लेवर. अरे बॅटीत घेऊन चालत नुसतं, थंड घेऊन जा. काय ब्रेड ब्रेड ना ते अजून आहेत ना बाकी.
देवा येणार होता ना, मी सांगा थंडा घ्या सांगत होता तो.
हां,
दोन थंड घेत होता सांगत त्याला.
आता इकडे चिकन ना ते ठेवलंय भाजी आम्ही बनवायला. चिकनची भाजी झाली की त्याबरोबर थंडा असा असेल आणि मग पार्टी करण्यासाठी मग तिकडे पाठी जी आंब्याची झाडे दिसतात तिकडे जाणार आहोत. तिकडे मग पार्टी करणार, थंडा वगैरे घेणार, पिणार आणि नंतर मग पुन्हा क्रिकेट खेळणार. तर पटापट आता भाजीची वाट बघतोय सर्वजण, एकदाची कधी भाजी होते आणि मग लगेच जाऊ.
सगळं सगळे उठले. अरे पण देवा.
तर चाललोय आता आम्ही आंब्याकडे. भाजी आमची झाली चिकनची तयार आणि परशाने घेतलंय पुढे टोप. नीट पकड रा, नाही तर आपल्या <laughs> भाजी इथंच, पार्टी इथंच करशील उद्घाटन. गरम लागतं का? बाकीची मंडळी आपले गेले पुढे गँग आणि बाकीची मागे येतात. ब्रेड वगैरे घेऊन पुढे गेलेत पोरं बाकीची आणि बाकीचे आता थंड मागून येतात. आम्ही चाललोय चिकन घेऊन. मस्त तीन किलो चिकन बनवलंय. तर आता जातोय आम्ही आणि बसतोय थंडा वगैरे पियाला आणि खूप एन्जॉय मजा करू. हा बघा इथे थोडं गरम लागतंय म्हणून गरमागरम उचलून घेतले. राहुल टेस्ट करून बघतोय.
राहुल टेस्ट करील ना समजा तो सांगेल म्हणजे मीठ मसाला कमी आहे का परत घेऊन चाल.
हा, <laughs> अरे त्याच्यामध्ये काय आहे? खोबरा नाही, वाटण नाही, मिरची कोथमीर पण नाही, काय नाही त्याच्यामध्ये.
काहीच नाही त्याच्यात.
कस
अरे भुशाला फोन करायचा ना, साबण आणलाय कुठे रे भुसा टाकायचा. बसा बसा.
बसा बसा जरा मोठा राऊंड घ्या, मोठा राऊंड घ्या जरा.
ए थंडा प्यायला या.
पाच पाच जण बसा नाही तर पाच पाच बसा. एक तर मोठा करा, म्हणजे मोठाच करा, पण असं पाच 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 बसा असं जरा.
भाई इथे आता का
<laughs>
ये बाबू घे रे. ना ये
ए कुठे गेला डावका?
या इथं बसला होता.
ए देवा ये रे.
तो चांगला आहे ना.
एक एकच प्लेट मध्ये देऊ ना.
सध्या लिमिट मध्येच देस.
म्हणजे खाणार तो खालीच नाही बघ.
हा,
चिल्ड वाले पाहिजे
तिला दे ना.
तिला एवढं नको.
नाही घर भांडी
सावकाश होत नाही तर खाली सांडशील.
थांबतो त्यांना दे.
अरे काय झालं, रात्री ते झाला ना आता कार्यक्रम, आता लगेच उरत आहे.
नाही ना.
अरे खास फेवरेट आहे ना तुझा.
ठेवलेलं ना.
त्याला दे दोन तीन ब्रेड.
ते आम्हाला पण ब्रेड ठेवा दोन चार आहेत
काय काय ते बघा.
बस त्याचं काय नाही येणार.
ना.
ब्रेड आणलं तर ना बरं प्रत्येकाला जरा जरा द्या रसा सगळं.
प्रत्येकाला सेपरेट प्लेट द्या.
हा इकडे देवा थंडाचा पॅक मारतोय. देवा मारतो पॅक व पॅक थंडा कोल्ड्रिंक. हा बघा, हा इकडे छोटा मास्टर ताव मारायला लागलाय ब्रेडवर. बाबा कसा पोलीस पोलीस पाटील.
इकडे जागा बघली ना.
काय माहिती
हा ब्रेड खपला आता हे ब्रेड का उनको भाई.
डॉनकून काय कोणत्या आणला त्या.
इकडे हात करा, हात करा पटापट.
एकदा मी ए, ये. हा?
बस बस पटकन.
एक एक
मी होते बारका बारका तिकडे.
ए, थंडा द्या, थंडा द्या.
बोललो ना बोललो त्याला. अरे ब- हे बरं,
लगेच ठेवतो ना, लगेच ठेवतो, ऐकतच नाही बात पुरी तर.
परत
तुम्ही तुम्ही तिघे जण गेलतास ना, म्हणजे आम्ही इकडे यांना सांगत तिघं गेल्या, एक जण परत चिकनच्या दुकानात जा, एक जण भैयाच्या दुकानात बॉल घ्यायचा जा ना, एक जण लगेच त्या पत्रावल्या ग्लासच्या दुकानात जा. म्हणजे एकच फेरी तुमची सगळा काम आठवा, लगेच घेतला का लगेच निघला लगेच असा. तो यो ऐकाय तयार नाही, ऐकाय तर बात अर्धी ठेवतो फोन लगेच. हा लगेच, हा ठेवला.
त्याला आताच सांगून ठेव, परत असं नको नाही झाला पाहिजे.
दुसऱ्या फेरीला मला बात फोन ठेवायचा.
दुसऱ्या फेरीला असं नाही झाला पाहिजे.
पण छत्तीस सदतीस झाली ना, ती झाली. म्हणजे
मग आका खपून चाल, आका खपून चाल.
भूषण आहे कुठं?